जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपलं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण गाडीचा आपल्या कूलंट टँक चेंज करणार आहोत, कारण खूप दिवसापासून तो फुटलेला होता, म्हणून आपण एमसील लावून त्याचा काम चालवत होतो. म्हणून आज आपण चेंज करणार आहोत ते, आणि त्यासाठी आपल्याला जायला लागेल वसई फाट्याला. तर जाऊयात आपण वसई फाट्याला, चला. तर भावांनो, आपण पोचलेलो आहोत आता वसई फाट्याला. तर वसई फाट्याला आपण एक दोन दुकानामध्ये बघितलं कूलंट टँक भेटतो का नाही, पण तिथे भेटला नाही. तर आपण जाऊयात आता नवजीवनला. नवजीवनमध्ये आपल्याला भेटू शकतो. हां, तर भावांनो, आपण आलेलो आहोत आता नवजीवनला. पाहू शकता आजूबाजूला भरपूर स्पेअर पार्टचे दुकानं आहेत. तर तुम्हालाही काय पाहिजे असेल तर तुम्ही येऊ शकता इथे. आपल्याला बघू कुठे कूलंट टँक भेटतोय तो आता. आता आपल्याला हे सेकंड हँड भेटलेलं आहे, नवीन तर नाही भेटलं, पण नवजीवनला आलो तर आपल्याला सेकंड हँड तरी भेटलं. नमस्कार भावांनो, तर आपल्याला नवजीवनमध्ये तो कूलंट टँक भेटलेला आहे. तर आता आपण निघत आहोत कूलंट टँक घेऊन. आपल्या गाडीला तो जाऊन आपण फिट करूयात. त्याला निघूयात आता.